31 तारखेला अंतिम मतदार यादी प्रकाशित करणार, मुख्याधिकारी गुट्टे. प्रारूप यादीत आलेल्या आक्षेपाची सुनावणी प्रक्रिया पूर्ण झाली असून गंगाखेडचे उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार येत्या 31 ऑक्टोबरला अंतिम यादी प्रकाशित करणार असल्याची माहिती मुख्याधिकारी गुट्टे यांनी दिली आहे. पूर्णा शहरातील 1 ते 11 प्रभागाची प्रारूप याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. त्यानुसार 17 ऑक्टोबरपर्यंत आलेल्या आक्षेपबाबत निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार दिनांक 26 व 28 ऑक्टोबर रोजी गंगाखेडचे उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांच्या मार्गदर्शनाखाली तहसील कार्यालयात सुनावणी प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आणि आलेल्या आक्षेपवर तक्रारदार व मतदारांचे म्हणणे ऐकून घेण्यात आले. आता उपविभागीय अधिकारी डापकर यांच्या मार्गदर्शनानुसार दिनांक 31 ऑक्टोबर रोजी अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येईल, अशी माहिती पत्रकारांना बोलताना मुख्याधिकारी गुट्टे यांनी दिली.
त्यांनी काही हरकती लोकांनी आक्षेप नोंदवले होते. काय संदर्भ होता, किती आक्षेप आले आहेत आणि काय तुम्ही निराकरण केलं?
पूर्णा नगर परिषद सार्वत्रिक नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्याकडं एक प्रारूप मतदार यादी पूर्णा शहराकरिता नगर परिषदच्या हद्दीमध्ये जे नागरिक आहेत मतदान करणारे त्यांच्याकरता आपण प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. या प्रारूप मतदार यादीवर मान्य राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशाने विहित मुदतीत आक्षेप अर्ज अ व ब नमुन्यामध्ये दाखल करायचे होते. त्याप्रमाणे पूर्णा नगर परिषदेमध्ये 4892 आक्षेप एकूण अ व ब चे दाखल करण्यात आले आहेत. त्याच्यापैकी मान्य राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशान्वये ब नमुन्यातील जे आक्षेप होते, तक्रार करते व जे गैरअर्जदार आहे, जो मतदार आहे त्याच्याबाबतचे जे आक्षेप आहेत त्याची सुनावणी मान्य राज्य निवडणूक आयोगाने प्राधिकृत केल्याप्रमाणे व मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी निर्देशित केल्याप्रमाणे आपले उपविभागीय अधिकारी, मान्य उपविभागीय अधिकारी गंगाखेड यांच्या पूर्णपणे मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पार पाडण्यात आली. आपली आक्षेपाची जी तारीख होती, आक्षेपाची 17 तारीख होती, त्यापर्यंत मुदतीत जे आक्षेप आले त्या पद्धतीनं आपण पूर्णा नगर परिषदेने 1 ते 11 प्रभागासाठी स्वतंत्र पथके निर्माण केली होती आणि या पथकांनी गृहभेटी देऊन त्या ठिकाणी सविस्तर मतदारांची चौकशी करण्यात आली आणि त्याच्या अनुषंगाने आपण जो स्थळ पाहणी अहवाल तयार करण्यात आला आणि त्या अनुषंगाने हा एक रविवारी 26 तारखे रोजी आणि आज 28 तारखे मंगळवार रोजी तहसील कार्यालयामध्ये आक्षेपाची सुनावणीची प्रक्रिया पार पडलेली आहे. त्याच्यानंतर यावर माननीय उपविभागीय अधिकारी गंगाखेड नियमाप्रमाणे निर्णय घेतील आणि 31 तारखेनंतर सध्यावस्थेमध्ये 31 तारखेला आपल्याला अंतिम यादी प्रसिद्ध करायची आहे, मतदार यादी. त्या अनुषंगाने कारवाई करण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे.
सर, ज्यांना कोणी हेराफेरी केली या नावाची त्याच्यावर कारवाई केली जाईल?
ज्यांनी कुणी समजा एखाद्या जे आता ब नमुन्यामध्ये एखाद्याने तक्रार दिली असेल की हा मतदार 8 प्रभागामध्ये ह्याचं नाव आलेलं आहे प्रारूपमध्ये, परंतु ह्याचं निवासस्थान 9मध्ये आहे किंवा 10मध्ये आहे, अशा स्वरूपाच्या ज्या तक्रारी आहेत त्याच्या स्वतः मतदाराला भेटून त्याच्या गृहभेटी देऊन ज्या ठिकाणी तो राहतो, वास्तव्य करतो, त्या ठिकाणीचा जो अहवाल आहे तो प्रत्यक्ष कर्मचाऱ्यांकडून भेटी अंती घेण्यात आलेला आहे, त्यानुसार योग्य तो निर्णय केला जाईल.
धन्यवाद.